मित्र हो, MPSC हा विषय जसा आपल्याला मोठी स्वप्न दाखवतो, म्हणजे लाल दिव्याची स्वप्न दाखवतं, अगदी काहीतरी यशाची भुरळ आपणाला पाडतं, अगदी तसंच ते घरच्यांच्या अपेक्षा आपल्या बाबतीत वाढवतं, नातेवाईकांच्या अपेक्षा वाढवतं, मित्रांच्या अपेक्षा वाढवतं, अवतीभोवतीच्या समाजाच्या अपेक्षा वाढवतं आणि पर्यायानं स्वतःच्याच स्वतःच्या बाबतीतल्या आपल्या अपेक्षा वाढवतं. आणि त्या एवढ्या अनाठाई लेवलला नेऊन ठेवतं अपेक्षा की खाईन तर तुपाशी नाही तर राहीन उपाशी, अशा प्रकारची मानसिकता आपली बनते. आणि कदाचित हीच मानसिकता MPSCच्या पोरांना आत्महत्येला प्रवृत्त करते आहे. MPSCच्या त्या मायाजालात अडकलेले कित्येक विद्यार्थी विद्यार्थिनी त्या आत्महत्येच्या दिशेने आता सध्या प्रवास करतायत. ही भीषण आणि विदारक अवस्था आहे. मी हे सगळं आजच करण्याचं कारण असं आहे की बरोबर 2-3 दिवसांपूर्वी बुलढाणामधून पुण्यामध्ये अभ्यास करण्यासाठी आलेला एक विद्यार्थी सागर पवार नावाचा, त्यानं राहत्या खोलीमध्येच पुण्यात आत्महत्या केली. आता त्या आत्महत्येचं कारण TV9च्या त्या चॅनेलवरती मी बातमी बघितली, तर त्यांचं म्हणणं असं आहे की नैराश्यातून त्यानं आत्महत्या केली. 1-2 मार्कामध्ये त्याची परीक्षा हुकायची आणि मग नातेवाईकांच्या अपेक्षा त्याच्यावरती वाढत गेल्या, एक मानसिक दडपण त्याच्यावरती वाढत गेलं आणि त्याला वाटलं की आपण जीव द्यावा, या जगण्यामध्ये आपल्या काही अर्थ राहिला नाही, म्हणजे MPSC शिवाय आपलं आयुष्यच नाही असं विद्यार्थ्यांना वाटतंय. बरं, हा एकटा सागर पवार नाही, मी असे तुम्हाला कितीतरी उदाहरणं देऊ शकतो. म्हणजे आता 2025चं उदाहरण म्हणजे सागर पवार झालं. 2022-24 साली जर तुम्ही गेला तर एक उदाहरण आपल्याला बघायला मिळतं, ते म्हणजे सांगलीतला एक विद्यार्थी होता अमर मोहिते नावाचा, तोही पुण्यामध्ये अभ्यास करत होता. त्यानेही नैराश्यातून MPSCचा अभ्यास करत असताना आत्महत्या केली. पुढं मल्हारी बावरकर नावाचा एक विद्यार्थी, त्यांना आत्महत्या केली विष प्राशन करून पुण्याच्या ठिकाणीच. कारण बऱ्यापैकी महाराष्ट्रातला सगळा विद्यार्थी वर्ग हा पुण्यामध्ये त्या विद्येच्या माहेरघरामध्येच अभ्यासासाठी जातो. म्हणजे जवळपास कुणीतरी मध्यंतरी सांगितलं की पुण्यातले स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जर तिथनं बाहेर पडले ना तर चहाच्या टपऱ्या बंद पडतील, कपड्याची दुकानं बंद पडतील, कितीतरी त्या ठिकाणचं पुण्याचं मार्केट हे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या जोरावर आहे. आणि याच्यापेक्षा फार मोठी बातमी अशी आहे स्पर्धा परीक्षेची की स्वप्नील लोणकर नावाचा एक विद्यार्थी होता, 2021 साली त्यांना आत्महत्या केली आणि अखंड स्पर्धा परीक्षेच्या त्या विश्वामध्ये MPSCच्या त्या वर्तुळात मोठे हादरे बसले. खरं तर म्हणजे अनेक पालकांनी सुद्धा खरं तर धसका घेतला की आपल्याही विद्यार्थ्याच्या बाबतीत हे होऊ शकतं. त्या स्वप्नील लोणकरनं आत्महत्या करताना एक चिठ्ठी लिहिली होती, सुसाईड नोट लिहिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांना असं लिहिलं होतं की MPSC हे मायाजाल आहे, त्याच्यामध्ये कृपया पडू नका. दिवसाकाठी आपलं फक्त वय वाढतं आणि आपल्या मनावरचा तणाव वाढतो, म्हणजे दिवसाकाठी उत्साह वाढत नाही. त्यांना असं लिहिलं नाही की दिवसाकाठी उत्साह वाढतो, दिवसाकाठी आपला आनंद वाढतो, दिवसाकाठी आपला आत्मविश्वास वाढतो, दिवसाकाठी आपली मानसिक भावनिक इम्प्रुव्हमेंट होते, दिवसाकाठी रोज मी वाढतोय, वृद्धिंगत होतोय, मी स्वतःमध्ये अशी काहीतरी प्रोग्रेस बघतोय, असं नाही लिहिलं. उलट तो असं लिहितोय की दिवसाकाठी आपलं वय वाढतं फक्त आणि मनावरचा ताण वाढत जातो.
मग मला सांगा, जो अभ्यास आपल्या मनावरचा ताण वाढवतो, जो अभ्यास आपलं मानसिक खच्चीकरण करतो, जो अभ्यास आपल्याला आत्महत्येला प्रवृत्त करतो, त्याला अभ्यास कसं म्हणावं मला काही कळत नाही. तुकोबाराय त्या अभ्यासाच्या बाबतीत असं म्हणतायत की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यासाने एवढं शक्य होते असं म्हणतात. म्हणजे अभ्यासोनी प्रकटावे असंही म्हटलं जातं. अभ्यासाच्या जोरावर जगाच्या पाठीवर अगदी अवघड मधली अवघड सुद्धा शिखरं पादाक्रांत करता येऊ शकतात, कसलीही यशोशिखरं आपणाला सर करता येऊ शकतात. पण हा कसला अभ्यास आहे मला काही कळत नाही MPSCचा, की जो विद्यार्थ्यांना अगदी माणसांमधून उठवतो. खरं तर पोरं कार्यक्रमाला जायचं टाळतात हो, जवळच्या लग्नांच्या कार्यक्रमाला जात नाहीत, मातीच्या त्या श्राद्धाच्या कार्यक्रमाला जात नाहीत, कुणाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला जात नाहीत, लोकांमध्ये मिसळत नाहीत, कसल्याही आनंदाच्या कार्यक्रमात सहभागी होत नाहीत. जणू काही त्यांना तुरुंगामध्ये टाकले. बरं, तुरुंगामध्ये असं उचलून नाही टाकलेलं, लोकांच्या नातेवाईकांच्या अपेक्षेने त्यांना तुरुंगामध्ये टाकले. आता तुम्ही म्हणाल तू हे काय वेगळं सांगायला लागला, आणि आमचा अनुभव आम्हाला माहित आहे. म्हणजे पाण्यातला मासा पाण्यात कसा पोहतो त्याचं त्याला माहित आहे, त्याच्या वेदना त्याला माहित आहेत, तू काय आम्हाला वेगळं सांगतोय? तर मित्रांनो, मी तुमच्या फ्रेजमधून आलोय कधी काळी, पण मी खचलो नाही, मी पिचलो नाही. म्हणजे मी त्यातून बाहेर पडल्यानंतर सुद्धा अनेक मला वाटतं खूप व्यवसाय झाले माझ्या हातून. आज भले तो अभ्यास मला व्याख्यानासाठी किंवा मी जे वक्तृत्वाचे क्लास घेतो तिथं मला उपयोगी ठरतो, मी सूत्रसंचालनाचे कार्यक्रम करतोय तिथं मला उपयोगी ठरतो, पण मी खचलो नाही, कारण तो अभ्यास मला रोज वाढवत होता. मी स्पर्धा परीक्षा करत असतानाच वक्तृत्व स्पर्धा सुद्धा सायमल्टेनियसली करत होतो आणि वक्तृत्व स्पर्धा करण्यासाठी किमान 7 मिनिटाचा विषय मांडण्यासाठी मला जवळपास 10 ते 12 पुस्तकं चाळावी लागायची. मग त्याच्यातून मला जे Motivation मिळायचं ते मला जगण्याला बळ द्यायचं, ते मला रोज माझ्या दिवसाकाठी माझी प्रगती वाढवत होतं खरं तर. त्यामुळे खच्चीकरण झालं नाही आणि अल्टिमेटम दिला होता स्वतःला की 1.5-2 वर्षामध्ये काही झालं तर ठीक, नाहीतर या विषयाला आपण कायमचा रामराम ठोकायचा, कायमचा पूर्णविराम द्यायचा. म्हणजे आपल्याकडे प्लॅन तयार असायला पाहिजे. तो ए प्लॅन नाही झाला तर बी प्लॅन शिल्लक पाहिजे, सी प्लॅन पाहिजे, डी प्लॅन पाहिजे. मी तर म्हणतो A to Z पर्यंत प्लॅन तयार करा, झेड पर्यंत. पण जगण्याच्या पलीकडे काही नाही हो. मी जिवंत असलो, माझा श्वास सुरू असला, मी माझं जगणं सुरू ठेवलंय तर जगातली सगळी स्वप्न शक्य आहेत हो. पण मी मला संपवूनच टाकलं तर जगातली कशी स्वप्न मला शक्य करता येतील, कशी मला यशोशिखर पादाक्रांत करता येतील सांगा, शक्य नाही ना. मला महात्मा गांधींचा किस्सा आठवला म्हणून सांगतो. गांधी दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना एक शिक्षण पद्धत चालवत होते, बुनियादी नावाची. आणि त्यावेळी गांधींचं एक वाक्य आहे, ते फार महत्वाचं आहे खरं तर. ज्या पालकांच्या आणि नातेवाईकांच्या अपेक्षा वाढल्यात ना त्या लोकांच्या बद्दल, त्यांच्या बाबतीत ते वाक्य फार महत्वाचं आहे. वाक्य असं आहे गांधींचं की आपण परीक्षेत कसं सादरीकरण करतो याच्यापेक्षा आपण कालपेक्षा पुढे सरकलोय का हे फार महत्वाचं आहे.
म्हणजे मी परीक्षेत 60% मार्क्स पाडले का 90% पाडले का 100 पैकी 100% मार्क्स पडले मला, याच्यापेक्षा कालपेक्षा माझी प्रगती झाली आहे का? म्हणजे कालपेक्षा माझा राग कमी झालाय का? कालपेक्षा माझी नम्रता अधिक वाढली आहे का? कालपेक्षा एखादं संकट मला किरकोळ वाटायला लागलंय का? कालपेक्षा माझा आनंद फार वाढलाय का? काल माझा कॉन्फिडन्स थोडा होता, त्याची लेवल आता थोडी वाढली आहे का? हे मी स्वतःकडे बघितलं पाहिजे. ती माझी प्रगती आहे हो. माझ्याकडे एखादी गोष्ट मला मिळाली म्हणजे ती प्रगती नाही. मला पद मिळालं म्हणजे ती प्रगती नाही. मला सन्मान मिळाला म्हणजे ती तेवढ्यापुरती प्रगती नाही. एखादा सन्मान मला मिळाला नाही तरी सुद्धा माझं मानसिक स्वास्थ्य शिवाय माझं भावनिक स्वास्थ्य टिकून आहे का, या सगळ्या गोष्टी मला तपासता आल्या पाहिजेत हो. मला आत्मचिंतन करता आलं पाहिजे, स्वतःच्या आतमध्ये डोकावून पाहता आलं पाहिजे, अंतर्मुख होता आलं पाहिजे. तर आम्ही विद्यार्थी आहो आणि तर त्या अभ्यासाचा आम्हाला उपयोग होणार आहे. नाहीतर मग असला कसला अभ्यास की जो तुम्हाला मरायला प्रवृत्त करतो, मृत्यूला कवटाळायला प्रवृत्त करतो, जगण्यावरचं तुमचं प्रेम कमी करतो, तुमच्या मनातली ईर्ष्या वाढवतो, द्वेष वाढवतो, जीव घेण्या स्पर्धेमध्ये स्वतःला ढकलायला भाग पाडतो, स्वतःला समाजापासून घरच्यांपासून लपवत तोंड लपवत फिरावं लागतं आणि मग कुठल्या तरी 10 बाय 10च्या खोली जिथं अभ्यासाला बसलोय तिथंच विष प्राशन करायला प्रवृत्त करतं, गळफास घ्यायला प्रवृत्त करतं. हा कसला अभ्यास आहे मला काही कळत नाही. तर तो अभ्यास मला म्हणता येणार नाही. अभ्यास करायचा असेल तर मग असा अभ्यास करा की माझी स्वतःची प्रगती झाली पाहिजे. तोच अभ्यास मला दुसरीकडे कुठे उपयोगी ठरतोय का? मी तो अभ्यास उचलला, मी व्याख्यानात आलो. काही जणांना तो अभ्यास उचलून ते पत्रकारितेत जातील. काही जणांना अभ्यास भले तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असला तर निश्चितपणाने जगण्याला बळ पुरवेल तुम्हाला. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा खरं तर तुम्ही मला वाटतं विचार करा. सगळे प्लॅन आयुष्यात तयार असले पाहिजेत, पण जगण्यापलीकडं काहीच नाही मित्रांनो, हे सांगण्यासाठी हा सगळा व्हिडिओ केलाय. मी स्वप्नील लोणकर सारखं MPSC ला मायाजाल नाही म्हणणार, तुम्हाला खचवणार नाही, तुम्हाला डिमोटिवेट नाही करणार, पण ते म्हणजेच फक्त आयुष्य आहे असं अजिबात नाही. आपणाला त्याच्या पलीकडे खूप आयुष्य आहे, जगता येतं, जगणं सुंदर आहे आणि या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, बस एवढ्या एका ओळीवर विश्वास ठेवा. याच्यापेक्षा आज काही वेगळं सांगायचं नाही. मनापासून धन्यवाद.